नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो, नवनवीन नोटिफिकेशन घेऊन येत असतो. अशीच एक नोटिफिकेशन आपण घेऊन आलेलो आहे. meda म्हणजेच महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजे महाऊर्जा या संस्थेची, ही जी महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे ज्याचं हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे, तर त्याच्यासाठीची सरळ सेवा भरतीनी याच्यामध्ये ग्रुप बी ची 18 पदे आणि ग्रुप सी ची 22, हे तांत्रिक पदाबद्दल बोलतोय मी, तर एवढी पदे आलेली आहे. आता ही जी एक्झाम आहे ही ऑनलाईन एक्झाम होणार आहे, ओके, आणि IBPS ती एक्झामिनेशन घेणार आहे. आता कुठल्या पोस्ट आहेत, किती पोस्ट आहेत, पे स्केल काय आहे, क्रायटेरिया काय आहे, फॉर्म फिलिंग कधीपासून करता येणार आहे, कधीपर्यंत करता येणार आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं की याला पात्र कोण आहेत आणि एक्झामचा पॅटर्न काय आहे, हे सगळं व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण एकदम शॉर्टमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच meda म्हणजे महाऊर्जा यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळेल, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे ऑलरेडी आणि त्यांच्या वेबसाईटवरती आपल्याला बघायला मिळेल की ही जी संस्था आहे, ही स्वायत्त संस्था आहे, ही नेमकं काम काय करते, कुठल्या क्षेत्रामध्ये काम काय करते, कामाचं स्वरूप काय आहे, ओके, आणि कुठले पोस्ट असणार आहेत. तर दोन पोस्ट मी आता सांगितल्या. गट ब चं एक पद आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी म्हणजेच प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, आणि गट क चं जे पद आहे याच्यामध्ये प्रकल्प अधिकारी म्हणजे प्रोजेक्ट ऑफिसर, ओके. त्याच्या व्यतिरिक्त लेखापाल हे एक पद सुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आपण फक्त तांत्रिक पदांचा विचार इथे करणार आहोत. तुम्हाला त्यांची वेबसाईट www.mahaurja.maharashtra.gov.in याच्यावरती जाऊन ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटची PDF तुम्हाला मिळेल किंवा आपल्या चॅनलवरती मिळेल. आता IBPS exam घेणार आहे, कारण जे फॉर्म उपलब्ध आहेत ते IBPS संबंधित वेबसाईटवरती, त्यांच्या वेबसाईटवरती दिलेले आहे. ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरायचे आहे. तर IBPS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. आता हे जे दोन पर्टिक्युलर पोस्ट मी सांगितल्या त्याच्यापैकी पहिलं जे पद आहे प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच प्रकल्प कार्यकारी अधिकारी, एकूण किती जागा मी सांगितल्या, 18 जागा आहेत. 18 जागांपैकी 5 या ओपनसाठी आहे आणि बाकी तुम्ही कॅटेगरी वाईज तुम्ही जागा बघू शकता की कुठल्या याला किती जागा आहेत आणि समांतर आरक्षणामध्ये सुद्धा किती जागा आहेत, हे डिटेल तुम्ही बघू शकता. फॉर एक्झाम्पल जसं EWS ला 2 आहे, SEBC ला 2 आहेत, OBC ला 3 आहेत, बरोबर आहे. त्यानंतर हे जे VJ 1 NTA, NTB, NTC, okay, आणि SC ST ला 2 आणि 1 अशा पर्टिक्युलर जागा इथे 18 जागा ह्या प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर पदाच्या आहेत. काय एक्सपिरियन्स आहे आणि काय पर्टिक्युलर एज्युकेशनल क्रायटेरिया ते सुद्धा बघू. आता त्याच्यापूर्वी दुसरं पद प्रोजेक्ट ऑफिसरचं आहे. प्रोजेक्ट ऑफिसर म्हणजेच प्रकल्प अधिकारी हे गट क चं पद आहे. ह्याच्या एकूण किती जागा आहेत इथे? 22 जागा आहेत. या 22 पैकी 7 ह्या ओपन आहेत आणि बाकी कॅटेगरीला तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार जागा चेक करू शकता तुमच्या डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. सगळ्यात महत्वाचं की कोण पात्र आहेत. जे पहिलं पद आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच प्रकल्प एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, प्रोजेक्ट ऑफिसर जो आहे, प्रोजेक्ट ऑफिसर, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, याला मान्यता प्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी. कुठलीही स्ट्रीम त्यांनी इथे मेन्शन केलेली नाही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. इंजिनिअरिंग डिग्री तुम्हाला असली पाहिजे तुमच्याकडे आणि फर्स्ट क्लासमध्ये असली पाहिजे. जर फर्स्ट क्लासमध्ये असेल तर 5 वर्षाचा अनुभव त्यांनी तिथे मागितला आहे. डेफिनेटली गट ब चं हे पद आहे. 56,100 ते 1,77,500 S20 वेतन श्रेणीचं हे पद आहे. तर डेफिनेटली याच्यासाठी एक्सपिरियन्स लागणार आहे. म्हणजे तुम्ही फर्स्ट क्लास आणि 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, किंवा तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल, फर्स्ट क्लास नसेल पण ग्रॅज्युएशन असेल तर 7 वर्षाचा तुमचा अनुभव असला पाहिजे. पण एक्सपिरियन्स सुद्धा कुठला असला पाहिजे? नवीन व नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील जे एनर्जी सोर्सेस आहेत त्या क्षेत्रामधलाच तुमचा टिपिकल एक्सपिरियन्स तिथे असला पाहिजे. तुम्ही जर फर्स्ट क्लास असाल तर 5 वर्षाचा अनुभव, तुम्ही जर क्लासमध्ये नसाल पर्टिक्युलर, ओके, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 7 वर्षाचा अनुभव हा लागतो. म्हणजे जे पहिलं पद आहे हे कम्प्लीट एक्सपिरियन्स वाल्यांसाठी आहे आणि तोही एक्सपिरियन्स जो आहे तो तुम्हाला प्रोजेक्टशी रिलेटेड पाहिजे, एनर्जीशी रिलेटेड पाहिजे. पण जे दुसरं पद आहे ज्याच्यामध्ये 22 जागा आहेत बघा, ते प्रोजेक्ट ऑफिसर आहे, प्रकल्प अधिकारी. आता याच्यामध्ये काय आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी, म्हणजे जर तुमचं BE BTech झालेलं आहे फर्स्ट क्लासमध्ये तर कुठलाही अनुभव तुम्हाला लागत नाही. फर्स्ट क्लास पाहिजे तुम्हाला तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये, ओके. तर प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी, आता याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कुठलंही स्ट्रीम मेन्शन केलेलं नाही, पण ज्यावेळेस मी तुम्हाला एक्झाम पॅटर्न दाखवेल त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेल की हे सगळे क्वेश्चन्स कुठल्या पर्टिक्युलर स्ट्रीमशी रिलेटेड आहेत. तर जर BE BTech असेल आणि फर्स्ट क्लास असेल तर अनुभव लागणार नाही, किंवा फर्स्ट क्लास नाही तर मात्र 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे, ओके. आणि जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल, डिप्लोमा झालेला असेल तर तुम्हाला 7 वर्षाचा एक्सपिरियन्स लागेल. म्हणजे बघा, जर फर्स्ट क्लास डिग्री असेल, कुठलाही एक्सपिरियन्स नसला तरी चालेल. तुमचा जर फर्स्ट क्लास नसेल पण डिग्री असेल, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला लागणार आहे. तो पण नवीन व नवीनीकरणीय ऊर्जा क्षेत्रातीलच एक्सपिरियन्स लागणार आहे. आणि डिप्लोमा झालेला आहे तर 7 वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स हा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, इथे लक्षात घ्या की जर तुमचा फर्स्ट क्लास असेल तर तुम्ही प्रकल्प अधिकारीसाठी पात्र आहात, जरी तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तरी. हे S15 पद आहे आणि 41,800 ते 1,32,300 हे स्केल आहे. ओके, एज लिमिट लक्षात घ्या, कमीत कमी 18 वर्ष, ओपन असेल तर 38 वर्ष, 5 वर्षाचं रिलॅक्सेशन कॅटेगरीवाले, sport, orphan, economically weaker section यांच्यासाठी 5 वर्षाचं. जर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य असेल तर अजून 2 वर्ष म्हणजे 45 वर्ष. तर हे जे आहे आणि तुमच्या माजी सैनिकासाठी जो GR आहे शासनाचा त्यानुसार वयोमर्यादा आहे. सगळ्यात महत्त्वाच्या तारखा, ऑनलाईन फॉर्म आपल्याला जे आहे स्टार्ट होण्याचा दिनांक तो आहे 29 ऑक्टोबर. तर ऑलरेडी फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे कालपासनं, 29/10 पासनं, आणि आपल्याला 18 नोव्हेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. 29/10 पासनं फॉर्म सुरू झालेत, 18/11ला फॉर्म संपणार. IBPS ही एक्झामिनेशन घेणार आणि त्याच ड्युरेशनमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि तुमची जी एक्झाम आहे त्याच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळेल. येते लक्षात? ओके, आता बघूया आपण एक्झाम पॅटर्न. IBPS pattern आहे, याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही असणार आहे. जो प्रकल्प कार्यकारी अधिकारी आहे, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, तो जरी एक्सपिरियन्स लागत असेल तरी त्याचा पॅटर्न बघा. इथे 80 प्रश्न 40 गुण, याची लेवल आहे पदवीची काठिण्य पातळी आणि प्रश्नपत्रिकेचं जे माध्यम आहे, ओके, स्पेसिफिकली ते त्यांनी मराठी आणि इंग्रजी म्हटलंय. हा भाग 1 आहे पेपरचा जो बौद्धिक चाचणीचा आहे, 80 प्रश्न 40 गुण आणि फक्त इथे बौद्धिक चाचणी आहे बघा, मराठी इंग्रजी दोन्हीमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स मिळतील आणि ग्रॅज्युएशन लेवलचं तुमचं ज्याला म्हणतो डिफिकल्टी लेवल असेल. जो टेक्निकलचा भाग आहे, मगा बघा, मगा जे मी म्हटलं की टेक्निकलचा भाग आहे, तर जो टेक्निकलचा पोस्ट आहे याच्यामध्ये सेकंड भाग जो आहे तो टेक्निकलचा आहे, 80 प्रश्न 160 गुण, म्हणजे इथे प्रत्येक प्रश्नाला अर्धा मार्क आहे आणि इथे प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे. असे एकूण हे 40 आणि हे 160, ओके, असे मिळून 200 मार्क्स आहेत.
2 तासाचा हा पंचरंगी कार्यक्रम असणार आहे आणि प्रश्न असणार आहे 160. पण इथे एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इथे जी डिफिकल्टी लेवल त्यांनी मेन्शन केलेली आहे याच्यामध्ये म्हटलेलं आहे विद्युत अभियांत्रिकी पदवी दर्जाचे प्रश्न. मगा आपण जे एज्युकेशनल क्रायटेरिया बघितला होता याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही डिग्रीचा उल्लेख केलेला नाही, फक्त अभियांत्रिकी पदवी म्हटलेला आहे. पण जो क्वेश्चन पेपर आहे किंवा क्वेश्चन पेपर पॅटर्न आहे तिथे मात्र त्यांनी विद्युत अभियांत्रिकी पदवी दर्जाचे प्रश्न मेन्शन केलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की याच्यानुसारच ओके आपल्याला एक्झाम द्यावी लागणार आहे. आणि हे जे पर्टिक्युलर प्रश्न आहे हे ऊर्जा क्षेत्राशी निगडीत असणार आहे. ओके, तर लक्षात घ्या, हे जे होतं पहिलं पद. दुसरं प्रोजेक्ट ऑफिसर आहे, प्रकल्प अधिकारी. ओके, प्रोजेक्ट ऑफिसर जे आहे याच्यामध्ये सुद्धा दोन पार्ट घेतलेले आहेत. एक पार्ट 1 बौद्धिक चाचणी आणि पार्ट 2 तांत्रिक म्हणजे टेक्निकल. परत टेक्निकलचे 80 क्वेश्चन, ओके, आणि 40च मार्क. आणि जे टेक्निकल म्हणणं आहे त्यांचं ऊर्जा क्षेत्राशी संबंधित विषय ज्ञानावरती आधारित. आणि याचं जे पर्टिक्युलर क्वेश्चन आहे याच्यामध्ये त्यांचे क्वेश्चन्स असणार आहे 80, पण मार्क असणार आहे 160. आणि याची डिफिकल्टी लेवल टेक्निकलची काठिण्य पातळी विद्युत अभियांत्रिकी पदवी दर्जाचे प्रश्न म्हटलेला आहे. तिकडे त्यांनी कुठलीही ब्रँच मेन्शन केलेली नाही विद्यार्थी मित्रांनो. पण आपल्याला टेक्निकल क्वेश्चन्स कशाशी संबंधित येणार आहे? ऊर्जा क्षेत्राशी संबंधित विषय ज्ञानावरती टेक्निकल क्वेश्चन्स, आणि त्याची डिफिकल्टी लेवल मात्र त्यांनी विद्युत अभियांत्रिकी म्हटलेलं आहे. म्हणजे जरी तुम्ही विद्यार्थी वेगळ्या ब्रँचचे असाल तरी तुम्हाला अभ्यास करताना एनर्जी सेक्टर जे आहे ते तुम्हाला एनर्जी सेक्टर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या हिशोबाने स्टडी करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो हे सुद्धा लक्षात घ्या. आता हे 80 प्रश्न आणि 80 प्रश्न टेक्निकल नॉन टेक्निकल असे मिळून 160 प्रश्न, इथे 40 गुण, इथे 160 गुण, असे मिळून 200 गुण, आणि इथे सुद्धा 2 तासाचा हा पेपर असणार आहे. हा जो आहे हा एक्झाम पॅटर्न आहे. ओके, ही ऑनलाईन CBT exam होणार आहे आणि नक्कीच मल्टिपल सेशन्समध्ये जर झाली तर नॉर्मलायझेशन याच्यामध्ये असणार आहे आणि त्याच्यानुसार आपली निवड होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ही माहिती अपडेटसाठी तुम्हाला मी सांगितली, कारण meda ही एक चांगली ऑर्गनायझेशन आहे, पुणे स्थित आहे आणि खूप रिसर्चच्या क्षेत्रामध्ये, ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करते. एक संधी आहे, ज्यांच्याकडे ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल त्यांनी नक्कीच ट्राय करा. जरी तुम्ही पात्र नसेल तर तुमचे कोणी मित्र असतील, सिनियर असतील, त्यांना ही लिंक शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्याचा आणि तुमच्या मित्रांना त्याचा फायदा होईल. ओके विद्यार्थी मित्रांनो, जे सरळ सेवा भरतीवाले डिप्लोमा डिग्री प्लेन विद्यार्थी आहेत आणि जे आपले सरळ सेवेसाठी प्रयत्न करतात, JE असेल, CE असेल, AE असेल, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सिलेक्शन बॅच आपली 5 नोव्हेंबरपासून सुरू होतीये. ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या फॉर्मॅटमध्ये ही बॅच असणार आहे. बेस्ट फॅकल्टी पूल असणार आहे. प्रत्येक विषयासाठी एक्सपर्ट फॅकल्टी असतो आणि तो त्या पर्टिक्युलर लेवलला काम करून, टीचिंग करून आपल्याला विद्यार्थ्याला मॅक्सिमम सिलेक्शन देण्याचे आम्ही प्रयत्न करतो. अधिक माहिती हवी असेल तर आपला 7887811411 या क्रमांकावरती संपर्क साधायचा. ओके, आणि सगळी माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, meda मधली ही पोस्ट आहे, एक्सपिरियन्स किंवा विदाऊट एक्सपिरियन्स काही जागा, तर त्या सगळ्या डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्यवस्थित वाचा, काही नाही कळलं तर कमेंट सेक्शन आहे किंवा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. Thank you, thank you so much.